Placenta low lying म्हणजे नेमकं काय? चला आज जाणून घेऊया. Hello, hi, welcome in आरोग्यसखी. गर्भधारणेदरम्यान प्लासेंटा म्हणजे बाळाला अन्न व ऑक्सिजन देणारा एक महत्त्वाचा भाग असतो. काही महिलांमध्ये प्लासेंटा गर्भाच्या वरच्या भागाऐवजी तो खालच्या भागात बसतो, त्यालाच लो लाईंग प्लासेंटा असं म्हणतात. हे बहुतेक वेळा 20 ते 24 आठवड्यांपर्यंत सामान्य असतं. गर्भाशय जसं जसं वाढत जातं तसं तसं प्लॅसेंटा वर सरकतो आणि ही समस्या आपोआप कमी होते. पण जर प्लॅसेंटा जर खूपच खाली असेल तर काही लक्षणं जाणवतात, जेणेकरून आपल्याला जास्त काळजी घ्यावी लागते प्रेग्नन्सीमध्ये, जसं की हलकं ब्लिडिंग होणं किंवा जास्त आराम करण्याची गरज भासणं किंवा काही प्रसंगी डिलेवरीच्या वेळी पण जास्त काळजी घेऊ लागू शकते. सो महत्त्वाचं म्हणजे काय, स्वतःला घाबरवू नका. डॉक्टर नियमितपणे सोनोग्राफी करून यावर लक्ष ठेवतात आणि अशी काही लक्षणं दिसली तर ते डॉक्टरांना आधीच वेळेआधी माहिती असतं आणि ते जे काही गोष्टी सांगतील सो ते आपण फॉलो करायला हव्यात. आणि जास्त करून बेड रेस्ट आणि स्वतःची काळजी घेणं हे खूप गरजेचं आहे प्रेग्नन्सीमध्ये. आणि अशीच स्वतःची काळजी घेत राहा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या टॉपिकवर एक संपूर्ण लाँग डेडिकेटेड व्हिडिओसुद्धा चॅनलवर येणार आहे, सो तिथे जाऊन ती नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.